त्यांचं काय मत आहे? विजयसिंह पंडितांनी ज्या पद्धतीनं हाके साहेबांवर आज टीका केली त्यावर त्यांचं काय मत आहे, आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आहेत लोक आता हळूहळू वाढते. लाईव्हचा विषयच असा आहे की लोक लवकर वाढत नाही.
लोक वाढत नाही. आपल्या ह्याच्यावर कर बदला यायचं.
करा ना तुम्ही पण, करा ना तुम्ही पण बोला. तुमच्या ह्याच्यावर वाढतील बऱ्यापैकी,
तुला तुला जमेल व्यवस्थित धरायला.
ह्याच्यावर लाईव्ह वाढतील.
ह्यांचा पण चेहरा येऊ दे म्हणजे कळेल.
नाही नाही, विषय काय नाहीये, आपण करूच, काय विषय. तुम्ही थांबू शकत असाल तर काय विषय. चला, आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. Snapshot Marathi आपल्या सर्वांचं स्वागत. जे आज विजयसिंह पंडितांनी ज्या पद्धतीनं हाके साहेबांवरती आरोप केले त्यावर आपलं मत काय?
खरं बघायला गेलं तर पंडित साहेब
थोडं आतल्या साईडला बोलूया, खरंच आवाज येत नाही. इथे येऊ शकत असेल तर प्लीज. हे हाकेंचे कार्यकर्ते आहेत, इथं थांबता येईल का?
इथं इथं
आत नाही का जाता ना?
नाही जाता येईल पण
कसं आहे, आतल्या साईडला आपल्याला जरा चांगल्या पद्धतीनं आवाज नाही एवढा येणार. बाकी तेच मत आहे माझं. जुडली का लोक तिथं लाईव्हवरती? किती आलेत तरी आता? ठीक आहे, तर आपल्यासोबत आता हाकेंचे जे कार्यकर्ते लाईटमध्ये इथं कुठेही तुम्ही थांबायचं तिथं थांबू आपण, काही विषय नाहीये. <clears throat> नमस्कार, आपल्या सर्वांचं Snapshot Marathi स्वागत. आपल्यासोबत हाकेंचे कार्यकर्ते, आपलं नाव?
माझं नाव पवन करवर आहे.
पवन.
पवन करवर.
ओके
आणि मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि laxmanhake साहेबावर प्रेम करणार आहे. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे.
ओके. लोक काय म्हणतात आज काय लोक म्हणजे चांगल्या पद्धतीनं तुम्हाला, मी आतापर्यंत तुमचे व्हिडिओज वगैरे बघितले, हाके साहेबांचं तुम्ही एवढे समर्थक आहे.
हो हो.
मग आता जे परिस्थिती सुरू आहे, ज्या पद्धतीने विजयसिंह पंडित हाके साहेबांवरती आरोप करतात, यावर आपलं मत काय?
खरं बघायला गेलं तर एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन बोलण्याची सुरुवात विजयसिंग पंडित साहेबांनीच केली. काय कारण की नका सुरुवातीपासून मी साहेबाच्या सोबत आहे आणि मला ते स्टार्टअप कसं झालं काय झालं हे सगळं मला माहिती आहे.
ओके
माझ्या डोळ्यात एकच सगळ्या गोष्टी झाल्यात.
ओके ओके. हां.
पण मला त्यांना एक सांगायचं आहे, जेव्हा आम्ही ना का गेवराईवरनं जात होतो, बीडला आमची सभा होती, त्या सभेला जात असताना आम्हाला त्यांचे बॅनर दिसले आणि न राहून कुठंतरी मनात असं वाटलं की आमदार साहेब हे काही एक फक्त काय मराठा समाजाचेच नाही, ते सर्वसामान्याचे आणि 18 पगड जातीचे आणि पूर्ण नका गेवराई मतदारसंघाचे ते आमदार आहेत काय.
हम्म, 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 हम्म,
आणि असं कुठंतरी जाणवलं असताना सर बोलत बोलत काय बोलून गेले की पंडित साहेब तुम्ही एक जबाबदार व्यक्ती आहात, तुम्ही या विधानसभेचे आमदार आहात आणि तुम्ही एका पक्षाचे एक प्रतिनिधी आहात आणि तुम्ही एका जातीचे किंवा जातीपुरते मर्यादित नसून तुम्ही सर्वसामान्य 18 पगड जाती नसून तुम्हाला मतदान केले आणि तुम्ही त्यांचा विचार करायला पाहिजे.
हम्म, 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 हम्म.
ओके.
असा शब्द जेव्हा वापरला सरांनी काय, आणि सरांनी बोलत असं म्हणले की तुम्हाला उद्या भविष्यात आमच्या obc समाजाची सुद्धा मतं पडणार आहेत आणि तुम्ही हे जाहीरपणे एवढं जे आव्हान करताय, चलो मुंबई चलो मुंबई जे बॅनर लावताय, चला चला मुंबईला, तर कुठंतरी हे आमच्या सर्वसामान्य obc समाजाला वेदनादायी होतं.
हं.
आणि त्याच वेदना आमच्या सरांनी बोलून दाखवल्या. ते बोलून दाखवल्यावर त्यांचे कार्यकर्ते एवढ्या खालच्या पातळीच्या गोष्टी वापरू लागले आणि एवढं घाण घाण फोनवर बोलू लागले. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सगळं माहीत आहे, त्याच ह्याच्यामध्ये पुतळा जाळणं असेल, घरच्यावर सरांच्या टीका करणं असेल किंवा त्यांच्या मुलावर हल्ले करणं असतील, अशा एकदम खालच्या पातळीचं जाऊन ते वातावरण झालं.
बरं, आता मी तुम्हाला भरपूर दिवसापासून बघतोय हाके साहेबांसोबत तुम्ही. आता तुमचा हा प्रवास कसा सुरू झाला? तुम्ही परभणीचा आहे, तुम्ही असं म्हणला. कशा पद्धतीनं तुमचा प्रवास सुरू झाला हाके?
हे बघा, सुरुवातीपासनं सामाजिक चळवळीमध्ये मला काम करण्याची इच्छा आहे आणि पहिलेपासनं समाजाच्या ज्या ज्या काही गोष्टी असतात त्या त्या गोष्टीसाठी मी नेहमी अग्रेसर असतो काय.
टॉर्च आहे का टॉर्च? हं.
आणि सरांचा आणि माझा जवळपास 3-3.5 वर्षापासून संबंध आहे. मी सरांना बघतोय काय, आणि मला एक असं वाटलं की समाजासाठी काहीतरी काम करायचंय, मग सर एकटे करतायत, मग त्यांना माझ्यासारख्या हजारो तरुणांची गरज आहे.
हं.
त्याच्यामुळे मी आज सरांसोबत 24 तास राहतो.
ओके. एक व्यक्तिमत्व म्हणून हाकेंना तुम्ही कसं बघता? कारण लोक 2 मिनिटं. लोक आता काय करतात की हाके साहेबांच्या आता कुठलाही विचार आला तर त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. आता त्यातल्या त्यात भरपूर जण तुम्ही बघितलं असेल मीडियावरती प्रतिक्रिया सुरू आहेत लोकांच्या. आज दादा पण म्हणले, परत राधाकृष्ण विखे पाटलांचं पण आता मत आलं त्यावरती. त्यावरती तुम्ही काय म्हणले? हाके साहेबांचा एक प्रामुख्यानं महत्वाचा जवळचा कार्यकर्ता म्हणून तुमचं यावरती काय मत आहे?
खरं बघायला गेलं तर माणूस आयुष्यामध्ये काय करते, पुस्तकं वाचते आणि त्या पुस्तकामधनं काय होते, त्याला थोडं थोडं शिकायला भेटते.
हं.
पण एका अनुभवी माणसासोबत जर तो राहिला तर खूप कमी काळात त्याला पूर्ण पुस्तकाचा अभ्यास जसा येतोय ना, तसं एक नाका laxman hake sir म्हणजे ग्रंथालय आहे, ग्रंथालय.
हं. ओके.
आणि मी फक्त त्यांच्यासोबत राहून एक वेचण्याचं काम करतोय. विचार आहे, शब्दा शब्दात सर्वसामान्य माणसाची जाण आहे. 18 पगड जातीला सोबत घेऊन चालण्याचं एक त्यांच्याकडे एक व्हिजन आहे.
हं.
आणि मला एक म्हणायचंय काय, सरांकडनं मी खूप काय शिकलोय, जे की सरावर आज काही लोक टीका करतात, खालच्या पातळीने जाऊन बोलतात, पण सरांना आजपर्यंत कधीच त्यांना आरेकारेची भाषा केली नाही.
हं. हं.
हा मुळात सरांचा स्वभाव आहे आणि कुठंतरी हेच शिकण्याचा मी प्रयत्न करतो.
ओके. आणि आता त्याचबरोबर एक माझा जोडून तुम्हाला प्रश्न आहे. आता काय होतं की आज जरांगे पण बोलले की लक्ष देऊ नका ह्या सगळ्या गोष्टी, विरोधात बोलतात सगळेच. तुमचं मत काय की हाके साहेब कशा पद्धतीने बरोबर आहेत?
खरं एक सांगायचं म्हणलं तर मी आज पण सांगतो, जे कोणी असताल तुम्हाला पण माहिती आहे, कायद्याच्या बाबतीत, मंडल आयोगाच्या बाबतीत आणि हे जे GR आहे ह्या बाबतीत सर प्रत्येक वेळोवेळी डेबिट करत करत असताना प्रत्येक वेळेस म्हणतात माझ्यासमोर तुम्ही डेबिटला बसा, मी तुम्हाला सांगतो की कायद्याच्या पद्धतीनं हे आरक्षण भेटू शकत नाही.
हं. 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 ओके.
कारण खरं बघायला गेलं तर सरांचा अभ्यास खूप आहे काय गेली 3 वर्षामध्ये मी सरांकडनं एवढं काय शिकलोय की त्याच पद्धतीने मी आज तुम्हाला बोलतोय, ते सगळं सरांकडले.
सरांकडनं
तसाच पवनकरवर खूप एक बिगडू माणूस आहे. आत्ता सरांच्या सानिध्यात राहून कुठंतरी एकदम म्हणजे व्यवस्थित त्याच्यामध्ये आलोय.
ओके. त्याचबरोबर आज आता डबल प्रश्न घेतो मी, आता लोक वाढले त्यामुळं. विषय असा आहे की विजयसिंह पंडितांनी जे आता आरोप केले, 15 दिवसाचा रिचार्ज होता, आता एका वर्षाचा, तुम्ही आत्ताच पाहिलं, माझ्यासमोरच पाहिलं, यावर तुमचं काय मत असेल?
हो, पाहिलं मी. येस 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 येस. खरं बघायला गेलं तर आता ते एक जिम्मेदार माणसं आहेत, एक आमदार आहेत, त्यांना सगळ्या गोष्टीची जाण आहे. एखाद्यावर टीका करत करत असताना त्याच्या कुठंतरी स्वाभिमानाला धक्का न लावता त्यांनी त्या गोष्टी बोलल्या पाहिजेत. आता त्यांनी काय म्हणले की नाका हाकेसरी रिचार्जवर चालणारे माणसं आहेत आणि त्यांना एका वर्षाचा रिचार्ज केला, असं कोण म्हणले? ते स्वतः म्हणले.
बरोबर आहे.
मलाही सांगायचंय आमदार साहेब, तुमच्या एवढं बोलण्या एवढा मी नक्कीच मोठा नाहीये, मला माहित आहे, पण मी एक खूप सामान्य आणि मी वयानं पण लहान आहे, पण एक तुम्हाला एक बोलतो, तुम्ही जे 1500 रुपयामध्ये जे आमच्या सर्वसामान्य माणसाला रिचार्ज केले ते 500 रुपयाचे केले ना तुम्ही, काय ते तरी सांगणारे लोक, हजारो लोक तुमच्या विधानसभेमध्ये आहेत. आम्ही काल गेलो होतो, त्यांनी सांगितलं की तुम्ही कसं लोकायला फसवले, तुम्ही 1500 रुपये देऊन सर्वसामान्य माणसाची मतं विकत घेतली आणि तुम्ही आमदार झालात. मी तुम्हाला हजारो लोक तुमच्या समोर उभे करू शकतो, पण तुम्ही एक मी तुम्हाला एक प्रश्न करतो, असं कोण आहे जे की नाका सरांना रिचार्ज करताय आणि तुम्ही जे म्हणताय रिचार्जवर चालतात, असं रिचार्ज करणारा माणूस कोण आहे तुम्ही समोर आणावं, सगळ्या समाजाला दाखवा कोण आहे रिचार्ज करणारा माणूस. असं विनाकारण काहीतरी मीडिया समोर बोलायचं म्हणून बोलणं हे चुकीचंच आहे.
ओके. मग आता इथून पुढे आता साहेबांबरोबर तुम्ही आहातच, इथून पुढे साहेबांचं आता आरक्षणाबद्दल वगैरे मी आता काही मीडियाचं जास्त बघितलं नाहीये 1-2 दिवसापासून, कसा प्रवास असेल इथनं पुढचा?
हो का, इथून पुढे तुम्ही सगळे बघताय, मीडिया बघताय, अख्खा महाराष्ट्र बघतोय का ज्या पद्धतीनं obc समाज आज रोडवर आलाय, बारामती असेल, गेवराई असेल किंवा काल आमची झालेली नका बीडमध्ये सभा असेल, या प्रत्येक सभेला 5-5, 6-6 किलोमीटरच्या रांगा आहेत आणि सभेपासनं गर्दी 4-4 किलोमीटर तर लोक एवढ्या उत्स्फूर्त येत आहेत की आता ते शब्दामध्ये मी तुम्हाला सांगू शकत नाही. मी नक्कीच एक सांगेल, आमचा obc समाज जागरूक झालाय आणि नक्कीच येणाऱ्या काळात ह्या महाराष्ट्रात खूप मोठं ओबीसीचं वादळ येईल. आणि हे जे obc मध्ये आलेत ह्यांचा जे GR निघालाय 100% आम्ही शासनाला धारेवर धरू आणि हे जे GR निघालेलं आहे ते रद्द करण्यात यावा याची मागणी आमची पहिल्यांदा राहील.
ओके, तुमची मागणी ती आहे. तर आता तुम्ही आता इथं मागं गाडी बघताय ते हाके साहेबांची, बरोबर आहे?
हो हो,
ठीक आहे. मग हाके साहेब आज जे मुंबईत वगैरे सगळ्या बैठका सुरू आहे त्यासाठी आज का नाही गेले?
येस येस. खरं बघायला गेलं तर आम्ही काल नका आमची गेवराची तिथे एक मोठी सभा होती.
हं,
ती सभा झाल्यानंतर आम्ही सोलापूरला आलो.
हं,
सोलापूरला आम्हाला कमीत कमी सकाळचे 3 वाजले.
हं,
सोलापूर ते हे करून आम्ही 10 वाजता इथं पोहोचलो.
हं,
आणि इथं आल्यानंतर मीडियाचे माध्यम लाईव्ह जे होते, सगळे न्यूज चॅनलवाले इथं आले होते, त्यांना सरांनी वेळ दिला होता आणि त्या संदर्भात सरांनी खुलासा पण केला आहे की मी ह्या ह्या कारणामुळं मी येऊ शकलो नाही आणि मी कायम वडेट्टीवार साहेबाच्या सोबत आहे, त्यांच्या विचाराच्या सोबत आहे आणि त्यांनी जी OBCच्या माध्यमातून जी भूमिका घेताल त्यासोबत सर आहेत असं सरांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे.
हं, ओके. ओके. अजून काय सांगू शकता आता लोकांना, लोक बघतात?
लोक बघतात, लोकांना मी एकच ऐका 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 ऐका, हाके साहेबासोबत का राहावं याचं कारण मी सांगतो.
का हाके साहेबांसोबत राहिलं पाहिजे हाके साहेबांचे? हं, हं,
कारण त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप आहे. भलेही 5-25 लोक टीका करतात, अहो लोक देवाला नाव ठेवतात हो, आपण तर माणसं आहेत काय, लोक देवाला नावं ठेवतात, आपण तर माणसं आहेत.
हं,
मला एवढ्यावरनं बरंच काही कळणाऱ्याला कळून जाते की मला काय काय म्हणायचं ते.
हं,
विनाकारण टीका करायच्या, मोकार मोबाईल हातामध्ये असते, मग काहीतरी बोलायचं. आजकाल तर बोलायची गरज नाही, डायरेक्ट ते केले की टाईप व्हायले.
हं,
पण काही पण बोलायचं, एक मर्यादा सोडून बोलायचं. मी एक सांगतो, आजपर्यंत आमचे सर असताल किंवा मी असेल किंवा आमचे OBCचे कोणी कार्यकर्ते असताल, हे कधीच बेजबाबदारपणे कोण्या व्यक्तीला बोलले नाहीत.
हं,
काल सुद्धा आमच्या ह्याच्यामध्ये जरांगे पाटील साहेबाच्या विरोधात काही लोक घोषणा देत होते, तर तुम्ही आमच्या लाईव्हमध्ये जाऊन बघा. आम्ही त्यांना सांगितलंय की ही संस्कृती आपली नाही, कोण्याच व्यक्तीला त्यांच्या वैयक्तिक जीवनावर जाऊन वैयक्तिक टीका आपल्याला करायची नाही. आणि मुळात आमचं भांडण हे मराठा समाजसोबत नाहीच आहे, पाटलासोबत नाहीच आहे. आम्ही फक्त सरकारसोबत भांडतो की बाबा तुम्ही जे ह्यांना जे नका आरक्षण देण्याचा प्रयत्न करताय किंवा जे GR काढलाय हे GR देऊ नका, रद्द करा. जे आज 52% आहे राखीव, किती आहे आपल्या ह्याचा महाराष्ट्राचा 52% आहे.
हं, हं, हं. येस.
अहो त्यांना 10% दिलाय, 10% त्यांना शैक्षणिकमध्ये दिलाय.
हं,
आमचा त्याला विरोध अजिबात नाही, आमचा त्यांना विरोध अजिबात नाही.
हं,
अजून वाटलं तर 5% त्यांना आगाव द्या, 15% द्या, काय त्यांना सुद्धा आमचा विरोध नाही.
हं,
पण OBC मधूनच तुम्हाला का पाहिजे की आता कुठेतरी गावगाड्यातला माणूस शिक्षणामध्ये असेल, नोकऱ्यामध्ये असेल किंवा राजकारणामध्ये असेल पुढे येत होता आणि तेच तुम्हाला संपवायचंय असं म्हणावं लागेल मला.
हं.
कारण तुम्हाला जे ना का राजकारणाच्या बाबतीत तुम्हाला जे हे काढायचंय ना ते समजून जात आहे लोकांना. तुम्हाला समजा आरक्षण कशासाठी पाहिजे, शैक्षणिक आरक्षण तर तुम्हाला 10% दिलेलंच आहे.
ओके. हं. बरोबर.
काय
ओके. म्हणजे सरळ सरळ तुमचं मत आहे की जरांगे पाटलांचं जे OBC मधनं आरक्षण घेण्याचं सगळ्या गोष्टी होत्या त्या राजकीय गोष्टी आहेत.
मला तर आता मी तेवढा काही मोठा नाहीये, पण मला तर सध्याच्या परिस्थितीत तर मला एवढंच म्हणावंसं वाटतंय ऐका, मला तर सध्या परिस्थिती एवढंच सांगायचं की मला असं वाटतं की राजकीय दृष्ट्याच ते आरक्षण मागतायत.
हं, हं. मला आदित्यशी बोलायचं. हं,
शैक्षणिक आरक्षण जर पाहिजे असेल तर 10 नाही 15% त्यांना गव्हर्नमेंटनं द्यावं, आमचा विरोध त्यांना नाही.
हं. ओके. मी आता इकडून तिकडून बोलणार नाही. लाईव्ह सुरू आहे. मला जे लाईव्ह कमेंट येतात त्यानुसार मी तुम्हाला प्रश्न विचारतोय.
हो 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 हो,
ठीक आहे. तर इथं मला लाईव्ह कमेंट पहिली गोष्ट आली ती म्हणजे काही जण म्हणतात तुम्ही चांगलं बोलताय आणि साहेबांबरोबर चांगलं काम करताय.
येस,
बरं, ह्यासोबत मग आता मी डायरेक्ट बाईक चोरीचा काय विषय?
करेक्ट सांगतो. अशी कोणती केस, ऐका ऐका ऐका, येस येस, ऐका ऐका, <clears throat> तुम्ही एकदम चांगली गोष्ट विचारली आणि <clears throat> मला त्याच्यावर बोलायचंच होतं.
ह्याच्यावर तुम्हाला काय बोलायचं? कारण कसं होतं माहिती आहे, मीडिया समोर आल्यानंतर तुम्हाला उत्तर देणं गरजेचं. हां. बाईक चोरीबद्दल बोला. हं,
मला सांगा, जेव्हा जेव्हा बहुजनाचं पोरग, जेव्हा जेव्हा मेंढपाळाचं पोरग, जेव्हा जेव्हा गोरगरिबाचं पोरग राजकारणामध्ये असेल, समाजकारणामध्ये असेल, तेव्हा तेव्हा तुम्ही त्यांना बाईक चोर म्हणलंय, कोंबडी चोर म्हणलंय, मोटरसायकल चोर म्हणलंय, मंगळसूत्र चोर म्हणलंय, असे हजारो उदाहरणं या महाराष्ट्रामध्ये आहेत.
हं,
आणि ह्याला मी कुठेही डगमग न करता अशा गोष्टीला मी त्यांना उत्तर द्यावं काय एवढं मला नाही वाटत की तेवढे ते मोठे आहेत, कारण ते चिखलफेक करण्याचं काम करतायत.
हं, हं, हं.
त्यांना उत्तर द्यायचं न द्यायचं हे माझा स्वभाव आहे. आणि मी असं कोणालाही आता किती शिवा देतात मला, मी घाण घाण कमेंट करतात, मला त्याच्यावर बोलावंसं नाही वाटत आणि मी बघत पण नाही तसल्या गोष्टीकडे.
ओके. ओके. ज्या दिवशी गेवराईमध्ये, आता हा प्रश्न आहे, गेवराईमध्ये ज्या दिवशी हाके साहेबांच्या गाडीवरती, म्हणजे तुम्ही पण त्या गाडीवरती होता, त्या टायमिंगला तर लोकांनी इथं सांगितलं की तुम्ही लोकांच्या अंगावर जात होता का वाचण्याचा प्रयत्न करत होता. हा व्हिडिओ खूप व्हायरल झालाय खऱ्या अर्थानं.
आता ऐका ऐका ऐका, तुम्ही ऐका, तुम्ही
माझा हा प्रश्न आहे कॉमनली, त्याचं उत्तर तुम्ही तुमच्या भाषेत सांगा. काय तुमचा प्रयत्न होता मनात त्यावेळेस, काय होतं तुमच्या? कारण व्हिडिओ व्हायरल झाला तो.
ऐका ऐका, एक मन आहे, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे.
पाहिजे, बरोबर. हां.
त्याच भावनेतून आम्ही सरांसोबत राहतो.
हं, हं.
आम्ही सरांसोबत ह्याच्यासाठी राहतो की सरावरचा येणारा पहिला वार हे आमच्या छातीवर लागला पाहिजे, तर आणि तरच आमची किंमत आहे.
बरोबर आहे, 100.
त्यावेळेस जर सरांना स्पर्श जरी झाला असता तर ते सरांना नसून आमच्या कानाखाली मारलेला आमचं काय इज्जत राहिली असती.
हं, हं,
एखादा दगड जर सरांना लागला असता तर आमचं काय राहिलं असतं?
हं.
आमचं नाही, पूर्ण obc समाजाला त्याची ठेच पोहोचली असती आणि obc समाज सुद्धा आम्हाला बोलला असता.
ओके. ओके. मग मला एक सांगा, त्या दिवशी मग आता मी तर ते लाईव्ह व्हिडिओ एवढा बघितला नाही, फक्त तेवढेच रील वगैरे बघितले.
Yes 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 yes.
पण त्या दिवशी नेमकं मॅटर काय झालं आणि कशा पद्धतीने झालं आणि त्यानंतरचं लोणंदचं मॅटर काय झालं? लोक अडवतात, लोकांचे काय म्हणजे काय म्हणत असतात लोक, तुमचं काय मत?
हे बघा, ऐका, त्याच्या एक दिवस अगोदर सरांचा पुतळा जाळला, सरांवर वाईट वाईट कमेंट केल्या, घाण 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 बोलण्यात आलं.
हं. थोडं मोठ्यानं बोला. हां. हं,
आणि नंतर मग आम्ही असा विचार केला आणि तिथल्या जे काही obc समाज आहे त्यांनी सांगितलं, सर आम्हाला खूप त्रास आहे, इथल्या स्थानिक आमदारांचा, इथल्या स्थानिक घराणेशाहीचा आम्हाला खूप त्रास आहे आणि ते आज तुम्हाला बोलताय तर आमची काय हे असेल.
हं, हं,
मग ह्याच्यानं सर म्हणले, पवन तिथल्या सर्वसामान्य लोकांना एवढा त्रास असेल आणि आज ते आपल्या पद्धतीने बोलत असताल आणि आपण जर तिथं गेलो नाहीत तर उद्या आपल्या समाजाला तिथं डोकं सुद्धा वर करता येणार नाही. म्हणून भलेही काय तिथं लाट्या खाऊ, काट्या खाऊ, काय खायचं ते करू, पण आपण तिथं जाऊन काय आपल्या लोकांना काय म्हणतात ते मनोबळ देणं हे काम आहे आणि त्याच्यासाठी आम्ही तिथे गेलो होतो. आम्ही काय कोणाला दंड थोपटायला आणि कोणाला आमची बहादुरी दाखवायला गरज नाही.
हं.
लक्ष्मण हाके सर पूर्ण महाराष्ट्रात एकटा फिरतोय, एकटा. काय म्हणतोय <clears throat> ऐका, मी काय म्हणतोय, लक्ष्मण हाके सर एकटे फिरतात, त्यांच्या पाठीमागं कोण आहे काय आहे आजकाल मीडियाला दिसतंय.
त्यांच्या मागे कोण नाही का मग? हं.
जिथं जाल तिथं लाखोची गर्दी सोबत आहे, जिथं जाल तिथं लाखोची गर्दी सोबत आहे.
हं. मग हे जे आमदार वगैरे तुम्ही म्हणताय, जे आता विजयसिंह पंडित वगैरे टीका करतात, मग ते चुकीचे का टीका त्यांची? त्यांना मागणं रिचार्ज वगैरे भेटते असं या गोष्टी?
100% चुकीची आहे. ऐका ऐका, जे कोणी म्हणतंय रिचार्ज केले रिचार्ज केले, त्यांनी सांगावा रिचार्ज कोण करते, त्यांनी सांगावं ना, मीडियाच्या समोर येऊन त्यांनी सांगावं, वैयक्तिक नाव घेऊन सांगावं हे माणूस रिचार्ज करते, त्याचा खुलासा करायला तुम्ही आम्ही समोर बसू ना.
हं. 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 ओके. 2 मिनिटं. तू 2 मिनिटं, मला एक तुझा नॉर्मल इंटरव्ह्यू घ्यायचा होता. त्यामध्ये मला तुला कॉमन प्रश्न विचारायचे आहेत. ठीक आहे, चालेल चालेल.
काय
ओके, ते नाही आहेत. ज्या पद्धतीने टीका होते त्यावरती तुझं काय मत आहे?
काय काय झालं नाही
ठीक आहे, लाईव्ह ठीक आहे, चालतंय. मनापासून अजून काय तुम्हाला बोलायचं?
अजून काय बोलायचं नाही, फक्त जाता जाता एवढंच सांगेल, गेवराईचे आमदार साहेब, तुम्ही ज्या पद्धतीने सरावर टीका करता हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
हं. हं.
काय तुमचं खच्चीकरण करावं किंवा हे करावं असा आमचा उद्देश नाही.
आता 2 मिनिटं. हं.
आमचा उद्देश एवढंच आहे, तुम्ही आमच्या समाजाचे मतं घेऊन आमच्या समाजावर अन्याय करताय, एवढीच खतखत आमच्या लोकांच्या तिथल्या मनात होती आणि त्याच्यामुळं हजारो लोक तुमच्या विरोधात रस्त्यावर आले.
हं. हं.
ह्याची कुठंतरी तुम्ही अभ्यास करावा असं मला वाटतं. तेवढं बोलण्या एवढं तेवढं सांगण्यावर नक्कीच मोठा नाहीये, पण तुमचा एक छोटासा भाऊ म्हणून तुम्हाला एवढं सांगेल की तुम्ही त्याच्यावर अभ्यास करा.
ओके, मनापासून आपला आभार, तुम्ही तुमचे विचार मांडले त्याबद्दल. आणि अशीच तुम्ही इथून ज्या पद्धतीनं हाके साहेबांना साथ दिली, अशीच तुमची पुढे साथ असणार आहे आता.
नक्की नक्की मी आणि माझ्यासोबतचा हजारोचा समुदाय हे लक्ष्मण हाके साहेबासोबत ढालीचं काम करणार आहे, ढालीचं.
हं. हं.
काय प्रत्येक गोष्टीत आम्ही त्यांच्यासोबत कायम सोबत आहेत, कायम.
आता त्यासोबत अजून एक जोडून आता इथे एक प्रश्न आलाय, जरांगे पाटलांची बरोबरी करायला हाके साहेब जातात, त्याबरोबर तुमचं मत काय?
ऐका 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 ऐका, बरोबरी विचाराची नाही, बरोबरी राजकारणाची नाही.
हं.
पाटील साहेब हे त्यांच्या त्यांच्या समाजासाठी लढतायत आणि हाके सर हे त्यांच्या त्यांच्या OBCच्या प्रश्नावर लढतायत.
हं.
त्याच्यामुळं दोन्ही माणसं तेवढ्याच उंचीचे आहेत.
हं.
काय कोणी कोणाला कमी म्हणायचं, आमच्या लोकांनी पाटलाला कमी कमी बोलायचं, त्यांच्यावर काही कमेंट करायच्या घाण, हे मुळात मला आवडत नाही.
हं.
आणि मला त्यांच्यासुद्धा समाजाला सांगायचं, तुम्ही सुद्धा आमच्या सरावर खालच्या पद्धतीनं जाऊन बोलू नका, कारण ह्या दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्याचं कारणच एवढंच आहे. तुम्ही मोकळं घरी बसल्या बसल्या काही वायफाय करताय, त्याच्यामुळे कुठेतरी समाजामध्ये वाढत चालते.
हं.
दोन्ही पण माणसं माझ्यासाठी तर तेवढेच आहे.
हं. तुमचे हे मत आहे. चला, मनापासून आभार तुमचं, तुम्ही मला वेळ दिल्याबद्दल. चालतं, धन्यवाद. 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 लाईव्ह बघतात लोक. नमस्कार, आपल्या सर्वांचं Snapshot मराठीवरती स्वागत. आभार आपण जुडलात. हे होते ते म्हणजे हाके साहेबांचे कार्यकर्ते होते. हाके साहेबांच्या कार्यकर्त्याला आपल्याला विचारायचं होतं की कसं होतं, पर्सनली किती क्वेश्चन केले पाहिजेत. मी जेवढं तुम्ही कमेंटमध्ये क्वेश्चन टाकले तेवढं विचारण्याचा माझा प्रामुख्यानं प्रयत्न होता, ते विचारलेत मी. तुमचे काय अजून दुसरे प्रश्न असतील तर मला विचारा. चला, मनापासून आपल्या सर्वांचा आभार. आपण लाईव्ह कुठून बघत होता एकदा सांगा. कोणता प्रश्न होता तुमचा? प्रश्न थोडा म्हणजे विचारण्यासारखा, तरी पण मी प्रश्न विचारला, मी पाहिला नाही प्रश्न. ठीक आहे, पण मी लाईव्ह झाल्यानंतर नक्की विचारलं ही गोष्ट. चला, मनापासून आभार आपल्या सर्वांचं, धन्यवाद.